नमस्कार, आपण शिकणार आहोत 38चा पाढा. चला तर मग शिकूया. 38 एके 38, 38 दुणे 76, 38 त्रिक 114, 38 चोक 152, 38 पंचे 190, 38 सक 228, 38 साते 266, 38 आठे 304, 38 नव्वे 342, 38 दहा 380, 38 एके 38, 38 दुणे 74, 38 त्रिक 114, 38 चोक 152, 38 पंचे 190, 38 सक 228, 38 साते 266, 38 आठे 304, 38 नव्वे 342, 38 दहा 380.